तर आज आपण बघणार आहोत आंबट गोड pakatlidahipuri. त्यासाठी मी इथे घेतला आहे दोन कप रवा, चवीपुरतं मीठ, वन फोर्थ कप कडकडीत तुपाचं मोहन टाकून रवा हाताने चोळून घेतला आहे. त्यानंतर पाणी न घालता आंबट दह्याने रवा सैलसर भिजवून घेतला आहे आणि पंधरा मिनिट झाकून ठेवला. त्यानंतर पाकासाठी मी इथे दोन कप साखरेमध्ये एक कप पाणी घातलं, केसर आणि विलायची घातली. तसेच पाक साखर सोडू नये म्हणून एक चमच लिंबाचा रस घातला आहे आणि एक तारीपेक्षा कमी असा चिकट पाक तयार करून घेतला. आता भिजवून घेतलेला रवा थोडा चुरून त्याची एक पोळी लाटून त्याच्या पुऱ्या पाडून घेतल्या. त्यावर काटा चमचने टोचे मारून घेतले, त्यामुळे आपल्या पुऱ्या पाक व्यवस्थित ॲब्झॉर्ब करतील. पुऱ्या सोनेरी होईपर्यंत मस्त तळून घ्यायच्या आहे आणि गरम पाकात टाकायच्या. दुसऱ्या पुऱ्या होईपर्यंत पहिल्या पाकातच राहू द्यायच्या. नंतर त्या पाकातून बाहेर काढा, त्यावर पिस्ता बदामाचे काप टाका आणि सर्व करा. तर तयार आहेत आपल्या पाकातल्या खुसखुशीत अशा दहीपुऱ्या. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.